वाठार- रत्नागिरी महामार्गावर वाठारपासून वारणानगरपर्यंतच्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. अमृतनगर फाटा इथं रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. शनिवारी एकाच दिवशी या खड्ड्यांमुळे सात छोटे मोठे अपघात झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याची दुरुस्ती होत नसल्यानं स्थानिक नागरिकांनी स्वतः मुरूम टाकून हे खड्डे बुजवले. वारंवार होत असलेल्या अपघातामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार तरी कधी, असा प्रश्न उपस्थित होतोय. वाठार- रत्नागिरी महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. या खड्ड्यांमध्ये वाहनं घसरून अनेक वेळा छोटे मोठे अपघात झालेले आहेत. शनिवारी तर अमृतनगर फाटा इथं दुचाकी खड्ड्यात कोसळून सात अपघात झाले. ही बाब स्थानिक व्यावसायिकांना लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतः मुरूम आणून ते खड्डे बुजवले. अमृतनगर फाटा इथले खड्डे बुजवण्यासाठी युसुफ मुल्ला, सोहनलाल जयस्वाल, अमोल अडुरकर, तानाजी पवार, मनीष भोई, अक्षय भोई, जमीर जकाते, अवधूत भोई, प्रशांत भोई, प्रशांत थोरात आणि अशोक थोरात यांनी सहभाग नोंदवला. सध्या हे खड्डे बुजवले असले तरी अजूनही या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे असून या मार्गावर मोठा अपघात झाल्यानंतरच सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याची डागडुजी करणार का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.